नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दोन डिसेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज, याचबरोबर सायक्लोनिक स्टॉर्म Fengal याबद्दलची नवीन अपडेट. सर्वप्रथम आपण सायक्लोनिक स्टॉर्म फेंगलचा विचार केला. काल मध्यरात्री पांडिचेरी या ठिकाणी सायक्लोनिक स्टॉर्म लँडफॉल झालं. त्या ठिकाणी त्याचं जे वारं होतं सत्तर किलोमीटर प्रति तास एवढ्या प्रचंड वाऱ्याने त्या ठिकाणी लँडफॉल झालं. त्याच्यानंतर सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या ते डीप डिप्रेशनमध्ये सध्या कन्वर्ट आहे. मात्र आता वाऱ्याचा जो वेग असेल तो अत्यंत कमी झाला. येणाऱ्या चोवीस तासामध्ये हे सायक्लोनिक स्ट्रोम असेल ते डीप डिप्रेशनमध्ये कन्वर्ट होईल. त्यावेळेला वाऱ्याचा जो वेग असेल तो दहा ते पंधरा किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची शक्यता आहे. मात्र ज्यावेळेला सायक्लोनिक स्टॉर्म लँडफॉल होतो त्याच्यानंतर राहिलेला जो अंश असतो तो राहिलेला अंशचा विचार केला तर परत एकदा ते अरबी समुद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. राहिलेला जो अंश आहे तो कृष्णगिरी, धर्मपुरी या भागापासून परत एकदा चे कोइंबतूर, त्रिसूर व पोन्नाई या भागामधून तो अरबी समुद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला अरबी समुद्रात जाईल त्यावेळेला ते परत एकदा त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. मात्र याचं रूपांतर आहे ते सायक्लोनिक स्टॉर्ममध्ये होण्याची शक्यता नाही आहे, कारण की उत्तर भारतामधून राजस्थान, गुजरात या मार्गे अरबी समुद्रामध्ये वारं वाहतात. त्यामुळे पश्चिमी आखा आखातमधला जो वारा येतो त्यामुळे त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे या वाऱ्याला जास्त बळकटी मिळणार नाही आहे. त्यामुळे हे फक्त कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन अरबी समुद्रामध्ये विरून जाण्याची शक्यता आहे. आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे, स्ट्रॉंग डब्ल्यू डी आहे. या स्ट्रॉंग डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या संपूर्ण भागामध्ये सध्या तुफान बर्फ बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळते. जे मैदानी भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला हल हलक्या स्वरूपाचा पावसाचा पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वाऱ्याची दिशा पाहिली, वाऱ्याची दिशा ही गुजरात रा राजस्थान गुजरातपासून अर अरबी समुद्रात दाखल दाखल होते. याचबरोबर राज्याचा विचार जर केला, राज्यभरामध्येही संपूर्ण राज्यात आज दिवसभर ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. खास करून सांगली, कोल्हापूर, सातारा असेल, घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर उत्तरेचा उत्तर Maharashtra असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला. येणाऱ्या चोवीस तासाचा जर पावसाचा जर खास करून जर विचार केला तर राज्याचा दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली, कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, साताऱ्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग म्हणजेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याचं मिळणे मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर paschim Maharashtra सोलापूरमध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा मिनिमम टेम्परेचर आणि मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला सात विचार केला याचबरोबर आपण हात येणाऱ्या चोवीस तासात आपण मिनिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला, सर्वप्रथम आपण konkan किनारपट्टीचा जर आपण पाहिलं, संपूर्ण konkan किनारपट्टीला वीस ते बावीस काय भागामध्ये चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, Mumbai चा काही भाग असेल, कारण की येणाऱ्या चोवीस तासामध्ये रा konkan सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला पा पावसाच्या सरी पाहायला मिळणार. याचबरोबर घाटमाथ्याचा जर विचार केला, घाटमाथ्याला मात्र चौदा ते सोळा व काही भागामध्ये अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये अठरा ते वीस, याचबरोबर पुणे, सोलापूरचा उत्तर भाग असेल, साताराचा उत्तर भाग असेल व व अहिल्यानगरचा दक्षिण भाग या भागाचं जर पाहिलं या भागामध्येही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग असेल, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर Marathwada चा विचार केला, बीडचा उत्तरेकडील भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस व संपूर्ण मरा Marathwada चा जर पाहिलं तर अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे, कारण की ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर vidharbha चा जर विचार केला तर अकोला, बुलढाणा याचबरोबर अमरावतीचा भाग असेल या भागामध्ये पाहिलं तर सोळा ते अठरा आणि संपूर्ण पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. हे तापमान अजून ते एक ते दोन दिवस आपल्याला एवढं पाहायला मिळेल. याच्यानंतर मात्र तापमानात परत एकदा घट होण्याची सुरुवात होण्याची शक्यता, म्हणजे पाच डिसेंबरपासून राज्यात परत एकदा तीव्र थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पावसाचं वातावरण असेल ते पावसाचं वातावरण अजून चार ते पाच दिवस राज्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.